शरद मोहोळ हत्येप्रकरणी पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. मोहोळ हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड विठ्ठल शेलार याची त्याच्या राहत्या घराजवळून वरात काढण्यात आली आहे. व्हिडिओ पुढं पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लगेच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. पुनावळेमधून पोलिसांनी विठ्ठल शेलारची वरात काढली आहे. याशिवाय पोलिसांनी शेलारची बुलेटप्रूफ स्कॉर्पिओही जप्त केली आहे. कुख्यात गुंड शरद मोहोळ याची पुण्यात भरदिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर आणि त्याच्या साथीदारांनी शरद मोहोळ याच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. पाच जानेवारी रोजी घडलेल्या या घटनेत शरद मोहोळ हा गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर त्याचा रुग्णालयात उपचार सुरू असतानाच मृत्यू झाला होता. या प्रकरणात अटक केलेला आरोपी विठ्ठल शेलार आणि रामदास मारणे या दोघांची मोहोळच्या हत्येपूर्वी नामदेव कानगुडे याच्यासोबत बैठक झाली होती. त्यावेळी तिथे कोण कोण हजर होते याचा शोध घ्यायचा असल्यानं सुरुवातीला जे सहा आरोपी अटक केले होते त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी पोलिसांकडून न्यायालयात करण्यात आली होती. दोन्ही गटाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं सुरुवातीला जे आरोपी अटक करण्यात आले होते त्यांच्या कोठडीमध्ये दोन दिवसांची वाढ केली. विठ्ठल शेलार हा मुळशी तालुक्यातील बोतरवाडी येथील आहे. यापूर्वी तो पुणे शहरातील गणेश मारणे टोळीसाठी वसुली करत होता. मुळशी येथे दोघांचा जाळून खून केल्यानंतर विठ्ठल शेलारच्या दहशतीचा नवीन अध्याय सुरू झाला. पिंटू मारणे याचा खून केल्यानंतर त्याने स्वतःचं नेटवर्क तयार केलं. त्याच्यावर नऊ गंभीर गुन्हे दाखल असून दोन हजार चौदामध्ये त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. शरद मोहोळ आणि आरोपी विठ्ठल शेलार यांच्या दोन टोळ्या सहा महिन्यांपूर्वी राधा चौकात आमनेसामने आल्या होत्या. तेव्हा मोहोळ टोळीच्या हल्ल्यात विठ्ठल शेलार थोडक्यात वाचला होता. याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी शरद मोहोळची हत्या झाल्याचा पुणे पोलिसांचा दावा आहे.